नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. बरेच उपवासाचे पदार्थ आपण फक्त उपवासाच्या दिवशीच खात असतो, तर आज आपण हा जो पदार्थ बघणार आहोत तो उपवासाच्या दिवशी नव्हे तर इतर वर्षभरात कोणत्याही दिवशी तुम्ही बनवून खाऊ शकता, कारण की हा खूप जास्त प्रमाणात पौष्टिक आहे. तर आज आपण बनवणार आहोत राजगिऱ्याचा शिरा. हे बघा, अशा पद्धतीचे हे राजगिऱ्याचे दाणे असतात. आज आपण राजगिऱ्याचा शिरा करताना राजगिरा भाजून न वापरता कच्चाच राजगिरा वापरून हा शिरा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी राजगिरा घेतलेला आहे. राजगिरा आपल्याला व्यवस्थित निवडून चाळून वगैरे घ्यायचा आहे आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता राजगिरा दळताना आपल्याला अजिबात याची बारीक अशी पावडर न करता अशी ही रवेदार आपल्याला पावडर याची करायची आहे, म्हणजे जाडसर हा राजगिरा दळून घ्यायचा आहे. त्यानंतर आता एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. इथे जर आपण विकतचं राजगिऱ्याचे पीठ जर वापरले असते तर ते बऱ्याच प्रमाणात बारीक असते आणि अशा वेळेस राजगिऱ्याचा शिरा या पिठापासून तयार केला तर तो चिकट होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर यामध्ये गाठीसुद्धा होऊ शकतात. आता तूप वितळलेले आहे, त्यामध्येच मी काजू आणि बदाम बारीक चिरून घातलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूटचा वापर करू शकतात. तुपामध्ये छान असे हे ड्रायफ्रूट्स आपण तळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर एका वाटीमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवायचे आहे. आता जे तूप शिल्लक आहे त्यातच आपण दळून घेतलेला जो राजगिरा आहे तर तो घालून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे आणि आपल्याला हा राजगिरा अगदी खमंग असा भाजून घ्यायचा आहे. साधारणतः राजगिरा भाजण्यासाठी आपल्याला पाच ते सात मिनिटे लागतात आणि यामध्ये जर आपल्याला आवश्यकता वाटली तर आपण अशा पद्धतीने दोन दोन चमचे करून तूप हे घालून घेणार आहोत. तर आपल्याला ह्या राजगिऱ्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत हा राजगिरा आपण भाजणार आहोत. तर हा जो राजगिरा आहे तर तो अगदी पौष्टिक आहे, कारण की या राजगिऱ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असते. आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी वगैरे आपण ह्या राजगिऱ्याचा वापर करू शकतो. राजगिरा छान असा भाजून झालेला आहे. तर यामध्ये मी एक वाटी एवढे गरम पाणी आणि एक वाटी एवढे गरम दूध घालून घेतलेले आहे. इथे तुम्ही पाण्याऐवजी फक्त दुधाचा किंवा फक्त पाण्याचा सुद्धा वापर करू शकतात. तर इथे तुम्ही बघू शकतात, आता सुरुवातीला हे मिश्रण बऱ्याच प्रमाणात पातळ आहे, पण आपल्याला राजगिरा हा शिजवून सुद्धा घ्यायचा आहे. त्यामुळे आता आपण गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि यावर झाकण ठेवायचे आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांसाठीच आपण हे झाकण ठेवणार आहोत आणि त्यानंतर लगेचच झाकण काढून आपण पुन्हा हे मिश्रण व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहे. इथे तुम्हाला लक्षात आलेच असेल की पहिल्यापेक्षा हे मिश्रण घट्टसर व्हायला सुरुवात झाली आहे. आपल्याला अधूनमधून हे मिश्रण हलवून घ्यायचे आहे, कारण की हे तळाला कढईला चिकटता कामा नये.
अजून हा राजगिरा शिजलेला नाही, त्याच्यामुळे मी पुन्हा यावर झाकण ठेवलेले आहे आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटे अशी ही वाफ काढून घेतलेली आहे. राजगिरा शिजण्यासाठी साधारणतः पाच ते सात मिनिटे एवढे वेळ लागतो. आणि इथे तुम्ही बघा, राजगिरा पूर्ण शिजलेला आहे आणि त्यामधले जे तूप आपण घातलेले आहे तर ते वरतीसुद्धा दिसायला लागलेले आहे. म्हणजे समजावे की आपला हा राजगिरा अगदी पूर्णपणे व्यवस्थित शिजलेला आहे. त्याचबरोबर हा राजगिरा कढईला सुद्धा जास्त प्रमाणात चिकटत नाही. आता आपण एक वाटी राजगिरा घेतलेला होता, त्यासाठी इथे मी एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घातलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी इथे साखरेचा सुद्धा वापर करू शकतात. हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे आणि पुन्हा यावर आपल्याला झाकण ठेवायचे आहे, म्हणजे गूळ हा लवकरात लवकर छान असा राजगिऱ्यामध्ये विरघळला जाईल. आणि इथे तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिटांनंतर लगेचच हा गूळ छान असा ह्या राजगिऱ्याबरोबर मिक्स झालेला आहे. राजगिऱ्याच्या शिऱ्याला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. विकतचे जर पीठ वापरले तर असा हा राजगिऱ्याचा शिरा खूप जास्त प्रमाणात चिकट होतो, त्याचबरोबर त्याच्या गाठीसुद्धा होण्याची शक्यता असते. आता यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडरही घालून घेणार आहे. त्याचबरोबर आपण तळून ठेवलेले जे ड्रायफ्रूट्स आहे ते सुद्धा यामध्ये घातलेले आहे. आणि पुन्हा आपण यावर अगदी एक ते दोन मिनिटं झाकण ठेवायचे आहे. आणि हे बघा, आपला हा राजगिऱ्याचा शिरा अगदी खाण्यासाठी तयार झालेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात अजिबात हा राजगिऱ्याचा शिरा चिकट झालेला नाही, कारण की आपण राजगिरा दळताना तो अगदी बारीक त्याची पावडर न करता हलकासा जाडसर रवेदार ठेवलेला होता, त्यामुळे हा राजगिऱ्याचा शिरा चिकट न होता छान असा मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. आणि सर्वात शेवटी पुन्हा मी यामध्ये तूप घातलेले आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत आपल्याला साधारणतः पाव कप एवढे तूप या ठिकाणी लागलेले आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुपाचे प्रमाण थोडेसे कमी अधिक हे करू शकतात. आणि कढईला आता हा शिरा अजिबात चिकटत नाही, म्हणजे समजावे आपला हा राजगिऱ्याचा शिरा खाण्यासाठी अगदी तयार झालेला आहे. आता आषाढी एकादशी येते आहे तर तुम्ही या उपवासाच्या वेळेस असा हा राजगिऱ्याचा शिरा नक्कीच तयार करून बघा. आणि हो, फक्त उपवासाला नव्हे तर इतर वेळेससुद्धा हा राजगिऱ्याचा शिरा आपण खाल्लाच पाहिजे, कारण की हा कॅल्शियमने परिपूर्ण आहे आणि पौष्टिक असल्यामुळे तुम्ही सुद्धा हा शिरा नेहमी बनवून खा आणि तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.